मस्त जेवण झालेला, आता आता जायला निघू. ही बाई, ही मच्छीवाली मस्त सोपता असा बास्केट घेऊन चालली वा.
किंवा नवीन भाऊ आले बघ. हे वाजव ढोलकी.
बाजरा. आत्या आत्या नाही.
हा, येतच नव्हता.
आतवा आतवा.
ये बाबा ये.
नाही. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर बस सकाळचा वाजल्यान 10:30 वाजल्यान. जरा लेट उठलो कारण की थोडा लेट झोपलो, त्याच्यामुळे लेट उठलेला हाव. तर आता उठल्या तर पहिले दर्शनाला जाता. आज घटस्थापना आहे, तर पहिले बरं देवारा पाया पडू दे, तिथून झलक आपले भावदेवी मंदिरात पाया पडून जिता, मग पूजा ताईची इथं आपल्याला जायचं आहे. हल्ली जरा व्हिडिओ कमी येतात कारण की आपली मोठी आईची तब्येत जरा आपली खराब असते, त्याच्यामुळं. सर्दी झाली, सर्दी अशी करतो सतत, त्यासाठी नाकाला डायरेक्ट मासच लावली. चला बघा देवीचा किती सुंदर असा रूप आणि आपला छत्रपती संभाजी महाराज, अतिशय सुंदर सुंदर असं रूप. काय रे बाबू, एक मिनिट. आपला गणपती कारखाना, बिल नंबर 67, 6 फुट. सगळ्या बुक झालेल्या आहेत. चला आता जायला निघू. आई गेली ती नारळ आणायला.
किती वजन आहे बघ नारळ.
वजन आहेत. जेव्हा देवी आपण हाणायला जातो, देव हाणायला जातो, तेव्हा ते नारळ देतात ना पहिले. ते नारळ कसं ते दुकानवाले ना विकतात, त्यावर घरात ठेवून काय करतील, ते आई हाणायला येईल नाही का. चला जायचं आता.
दुकानावर जायचं तर त्यांची तर विकतात नाही दुकानावर बरं, चला इशारे घेऊन दे.
हा, विकतानाच मग. चला या. कसं आहे? चला या, पोहोचलो आपले देवाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहोत.
बघ मग, बघ जरा, येतोय मी लगेच तिकडे.
आता माझं ना.
या.
बस बस.
आता घरचे देवाचं दर्शन करून झालेला, तर आता आले आपण भावदेवीशा इथं दर्शन करायला. इथं मोठा गरबा भरतं नवरात्री 9 दिवस इथं फुल धमाल असतं. संध्याकाळचे जर तुम्ही याल 9 वाजता इथं फुल धमाल असतं. तर आता या वर्षी कुठं जायला भेटणार नाही, कारण की मोठी आईची तशी तब्येत खराब असतं, जास्त कुठंच जाणार नाही. रोशन गेला तर गेला, ना तर आपला ह ओलावा जायचा ना तर इथं यायचा. चला या. हे बघा पाणी पडला ना त्याच्यामुळं सगळं चिखल चिखल झाले. सुकन लवकरच. अरे स्टेज बीज कुठे गेला, सगळा गायब झाला. या. आणि यो बघा ही आमची गटारा, डायरेक्ट सांड पाणी यो रस्त्यावरच जात असते. म्हणजे माझ्यासारख्याने चप्पल नाही घेतली त्यांचा हाल खराब. गटारात नाही त्याला करणार काय. इकडे बघा यो जोता बांधकामाचा. चला जाऊ दे, सॉरी गाडी इथे पोचले घरा. तर घरा पोचल्या ईशा किशोरला यायची, बाबूला यायचा, जायचं आपल्याला आता पूजा ताईची इथं. चला मग आता जायला निघू. असती असती सगळी येतान. पहिले एंट्री मारली आईने, दुसरी एंट्री मारली नाही मारली ती त्याची अजून मेकअप करते बाबू. लगेच जायला निघू. ए लय मारीन तुला सांग, येऊन जाऊन माझ्या भुकत असती. लाईटी बिटी काही नावाची वस्तू आहे का नाही?
नाही.
नुसता नुसता पैसा वाचवता तुम्ही. काय का पोरी बरी आहे का?
पोरगीला तर बघा ही ब्लॉक काढत चालले अजून.
हा अजून
ही सांगो ती आईची तब्येत बरी नाही आमच्या.
हा तब्येत कोणला?
तुम्ही सांगला नाही ना गाईस लोकांना?
नाही बोललीस.
मी बोललो गाईस लोकांना.
बसोय शहारान जा
अरे अरे बाबा डोकं बघ, पोऱ्याला घेऊन चालली तिकडे बघ.
बसवलं बाय.
पाया पडून आली?
आत्या आत्या नाही बाबू
तिला असं गोरा असल्यावर नाही तो येणार मग.
काय
काल माझ्या मागच लागलेला.
हा, बसल्या हा?
मागच लागलेला माझे गाडीवर. मी आताची बरोबर जाणार. हा येतच नव्हता.
ए बा, आतवा आतवा.
ये बाबा ये.
नाही.
नाही उभा माणूस आहे ना.
काय बटना कुठं लावली जावास.
खुलली ती.
खुलली ती.
बाय ब्लॉग मध्ये आम्हाला पण घ्यायचा इरादा आहे का? झाला ना असं तर बघ साईड होऊन दे.
ए, काय झालं नाही मला समजा काय झालं.
बघा बघा गाईज काय बोलू आता?
सांगा ना काय बोलायचं काय करायचं सांगा बोला.
काय बोलायचं बरं आता?
काय बोलायचं आता गाईज?
अजून काय बोलायला?
काय बोल कॅमेरा काय दादा कॅमेरा काय
बंद कर, बंद कर.
लाईक आणि सबस्क्राईब. बस झाला बस झाला एवढी रेकॉर्डिंग.
सुंदर असा डेकोरेशन केलेला आहे. तो आपले गणपती बाप्पाजी याला आणलेला ना सगळा मखारीला, तो सगळा इथं ठेवलेला. या आज ह पहिली माल.
त्याने केलं नाही, शालून नाही काय? शालून नाही मा चालू नाही.
आणि इथं नारळ बघा, नारळला एक मोगल एक एक तुम्ही घरा दिले नारळ मग कोणी दिले तो नारळ का?
नाही. अरे तो ते माणसाने दिले तुम्हाला.
असं लावायला दिले.
हा जाम मोठा झाला तो बोलतो टेकला बोलतो घराला, पत्राला.
जाम मोठा, हा.
लवला तिथं.
लवले तिथं आम्ही. हा
ते पेटल बघा साडी.
थांब एक मिनिट, दिवा बाजूला करू दे.
ती नाही ठेवायचं. आवरून आवरून आणले.
नाही ते नारळ न्यायचं.
एक ठेव ना.
एक ठेवली तो पण तीन ठेव इथं. किशोरी तीन ठेव इथं, चार ठेव. एक इकडे, एक तिथं ठेव, एक इथं ठेव, इथं ठेव, तिथं ठेव.
बाबा बुतारी घेऊन आला.
हेला
बुतारी घेऊन आला.
ए बाबू ये पाया पडला ये ये.
बाई बनवून आला बाई. बटना बिटना खोलेला.
अरे ती बटनांचं ते होलच ना ते मोठं झालं.
होल मग आणि बटना बारीक झाली.
ये पाया पडला आला पोऱ्या.
बाबू इकडे ये.
ये
ये देव बाप्पा करायला तिला आण इकडं.
बाबा आंबा बघ आंबा.
किशोर इकडे आण.
बा मा
ये ये देव बाप्पा करायला या बाबा इकडं.
घे आई डोकं टाकतं.
चला देव बाप्पा कर. हे घ्या.
खाली टेक. ओ शिकायला आलं.
हा देव बाप्पा परला माझा पोरे पाय ये हालत आहे ये डोल्यांदर
झाले तुझं पाय पडले. ओ
कसं शिकवा करायचा. इटा बाय कर, इटा बाय कर, इटा बाय करून कर.
इथं बाय बसा का विठाबाई विठाबाई विठाबाई.
इटा बाय कर, इटा बाय कर, इटा बाय कर, कर इटा बाय
कला बाबा कला बोला कला अशा विठाबाई कला कला
कर इटा बाय इटा बाय इटा बाय. असं खुश झाली बरं. इटा बाय इटा बाय इटा बाय कर इटा बाय कर इटा बाय.
कला कला दिसलं त्याला.
थांब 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 ना बघू ना कुठं जातं.
ओराला जाता त्याला
थांब ना बघू ना.
ए बाबा बाबाला काय दिसला दिसला.
ओराला
एला एला काय बा आरती आहे ती.
ए वहिनी दिसल.
चला जे
ते आई नाही का बघ, आई नाही का बघ, चल.
मस्त जेवण झालेला आता आता जायला निघू. ही बा ही मच्छीवाली मस्त सोपता कसा बास्केट घेऊन चालली बा. ए कोण रे मागं? अरे गाडी आहे बरोबर ना वाटत, एक नंबर वाटते खरोखर. चला आता
माझ्या सोन्याला उघडा आणला. हे माझ्या सोन्याला
चल चला एकटं एकटं खा.
काय.
चला या दुपारचं वाजलं 5:30 वाजलं, संध्याकाळचं 5:30 वाजलं. तर आता मस्त गरमागरम चहा प्या बरं. आईला सांगितलं ठेव झोपणशा उठले पहिले चहा ठेवा लागली. त्याला पहिले बोलतो त्याला नाही का ना. साडी बघ कशी घातली मी, चिंबोऱ्या पापलेडा कोलब्या अशी साडी नेसलेली आज. तिला ही आवडली. बरेच दिवसात आज तिने नवीन साडी घातली. नाही तर मध्ये आपला मच्छी वाचले माहिती आहे, मच्छीचेच कपडे घालायला लागतात. आमच्या कपड्यांवर कोणी जाऊ नका, धंद्यावर असल्यामुळं आम्हाला मच्छीचे कपडे घालायला लागतात. बाहेर गेल्यावर आम्ही चांगले कपडे घालत असतो नेहमी. पण प्रत्येकांना कोणता कसा गैरसमज असतो की याने एकच कपडा आहे, तसा नाही. मग एक कपडा कसं एकदा माखलं की काही कामाचं नाही, तसा नाही तर डागच मच्छीचं ते निघत नाही. त्याच्यामुळं आम्हाला घट्टेच कपडे घालायला लागतात.
चला, मस्त चहा ठेवलेला आहे. काही टकते का पावडर बिवडर? ही लालवाली ही बघ. संध्याकाळचं वाजलं, 6 वाजलं. तर आता मस्त गरमागरम चहा पिऊन झालेला. तर आता जायला निघता जायचं आपल्याला कुठं? मोठे ताईची इथं जायचा. तिथं आपला दुर्गा मातेचा आगमन झालेला आहे, तर तिथं दर्शनाला जायचं आता आपल्याला. मी एकटाच आहो, बाबूला घेत होतो पण तो झोपला. तर झोपले तर बरं उठवीत नाही. आता मला कसा बेल्ट आहे ना, पट्टा लावला असता मग त्याला घेतला असता गाडीमध्ये. तर आता नाही आहे, आता झोपले म्हणून मी एकटाच चाललो. चला मग आता जायला निघू. चावी लावलीच गाडीला. ही मिस्टेक जास्ती होतं मग पहिल्या गाडी चालू करायच्या अगोदर AC आपली बंद पाहिजे. अरे अरे बाबा, CNG नाही आहे. लाल कांडी बघा, CNGची लाल कांडी आली. पेट्रोलचा टेन्शन नाही. पेट्रोलच्या किती कांड्या आहेत? 3 कांड्या आहेत. मगशा भरायला लागेल. ये बघा, या आमचं रस्तं, स्पेशल रस्तं. अरे बाबा, अरे बाबा, आता काय अजून पुढं खतरनाक आहे. हे बघा, रस्ताच नाही त्याला काय करणार. चला चला, पोचलो. आणि ह्यो मांडव ह्यो आपला स्वतःचा आहे, ताडपत्री पण आपली स्वतःची आहे. संदीप दादानी आणि भाऊजीने रात्रभर जागून, 2 दिवस जागून, सॉरी 2 नाही 3 दिवस जागून त्या तो मांडव बनलेला. बघा कसा मस्त रंगीबेरंगी दिसतं. किती कलर? 1, 2, 3, 4, 5, 6, 6 कलर आहेत. ए काय चालले?
गाणी चालले.
कुठलं गाणी चालले?
घर चलाय.
काय?
आपला भाई बोलतो गाणी. लय डेंजर गाणी.
कुठला गाणी?
जे बोलतो घर चलाय.
ए,
अरे भाऊ आले बघ. ए वाजव ढोलकी.
वाजव. पुढे जाऊन मस्त मोठा ढोलकी गारो. या दर्शन करू आपण पहिले.
4 फुटाची देवी आहे.
रोजचं वाजलं 9:15 वाजलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.